हां.
यावेळी माझा बाप्पा खूपच व्हायरल झाला आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर रात्री 3-3:30ला सुद्धा कॉल येतात. काल परवाच्या दिवशी तर 2 गाड्या भरून फॅमिली आले होते.
ओके.
2:30 वाजलेले लिटरली.
अरे वाह!
पण इकडून गावी जातो.
ओके.
गावावरून पण 2-3 घरी फिरतो.
अच्छा, म्हणजे 2-3 वर्ष तो फिरतो.
हां, तो फिरत बघायला नाही ते आता मम्मी वडिलांना बोलतायत, की "आई आपण जाऊया बघायला, आपण जाऊया इकडे, हे कुठे आहे?
हां, हां, हां. ओके.
हे मला बघायचं, ते कुठे आहे?" तर आम्हाला पण असं वाटतं आम्ही केलेलं हां बाबा सक्सेस झालं असं. आता पण लोकांना तेच घरी आल्यावर त्यांना अरे आम्हाला सॉरी, सॉरी आम्हाला वाटलं मंडळ आहे म्हणून आम्ही आलो.
नमस्कार. गणेशोत्सव सीरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. खरं तर आज मी मुंबई दर्शनाला आली आहे. बाप्पासोबत मुंबई दर्शन करणार आहे. तर सायन येथे राहणाऱ्या जान्हवी रोकडे यांनी मुंबई दर्शन थीम घेऊन इतक्या सुंदर पद्धतीने बाप्पाला इथे विराजमान केलंय आणि डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर केलंय. देखावा खूप सुंदर उभारलाय मुंबई दर्शनाचा. आपण त्यांनाच भेटूयात. नमस्कार ताई. काय सांगाल, या वर्षीची थीम तुम्ही मुंबई दर्शन ही निवडली, काय वाटलं तुम्हाला?
आता आपण हल्ली बघत चाललोय लहान मुलांचं, जसं त्यांना हे सगळ्या ह्याच्यातल्या खूप काही गोष्टी आहेत जे माहिती नाहीयेत.
येस.
आपल्या बालपणी आपण आपल्यासाठी ही म्हणजे एक सहल होती. आपली एक मुंबई दर्शन म्हणजे सहल होती.
बरोबर.
आजकालच्या मुलांना सहल बोला किंवा पिकनिक म्हणा, त्यांना मॉल्सच या तर रिसॉर्ट्सच किंवा प्ले झोन, त्याशिवाय हे इतर गोष्टी आपल्या हे होत चालल्या. आपल्या मुंबईमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, जसं म्हातारीचं बोट आहे, ते नेहरू तारांगण आहे, एलिफंटाज आहे, परत ॲक्वेरियम आहे, आपलं सिद्धिविनायक टेम्पल आहे, गेटवे ऑफ इंडिया आहे.
नक्कीच.
तर अशा बऱ्याचशा गोष्टी, राणीचं बाग आहे, तिथे आता पेंग्विन्स पण आलेले आहेत. पण तिकडे मुलं जायला अवॉइड करतात. कारण माझा तोच हेतू होता की मी ॲटलिस्ट लोकांपर्यंत किंवा पोरांपर्यंत हे पोचवू शकू की आपल्या मुंबईमध्ये पण खूप काही गोष्टी आहेत जे आपण कव्हर करू शकतो.
बरोबर.
म्हणजे फिरण्यामध्ये आपण हे
तुम्ही दरवर्षी म्हणजे मागील 2-3 वर्षांपासून मी बघते.
5 वर्षापासून कॉन्सेप्ट करतो.
हां. मी बघते की तुम्ही काहीतरी मुंबईतली समस्या घेऊन करत होतात.
हो.
यावर्षी मुंबई दर्शन निवडलं.
हो.
तर हे पण तुमचा हेतू आत्ता मला कळाला की खरंच खूप चांगल्या हेतूने तुम्ही ही कन्सेप्ट इथे उभी केली. किती दिवसांपासून हे सगळं उभं करण्यासाठी तयारी करत होतात?
हे उभं करण्या प्लॅनिंग्स आमचे 6 महिन्यापासून चालूच होतात. जसा पाऊस पडला, मे जून झालं तसं आमचं गडबड चालू होते.
हां. येस.
कॉन्सेप्ट यावर्षी आम्हाला काही सुचत नव्हता, because यावर्षी बघितलं तर बरेच ॲक्सिडेंट्स आणि निगेटिव्ह गोष्टी होत्या, पण ते मला बाप्पासमोर ठेवायचे नव्हते.
ओके.
सो मी बोलली की का आपण थोडं त्यापेक्षा वेगळं जाऊन काहीतरी पॉझिटिव्ह असं दाखवूया.
इथे तुम्ही अगदी मुंबईतले सगळे बारकावे या ठिकाणी उभे केले आहेत. जसं की तारापोरवाला मत्साला, त्यानंतर ते जिजाबाई भोसले उद्यान म्हणजे आपलं राणीची बाग आणि इतर गोष्टी सुद्धा की मुंबई दर्शनाला जाण्यासाठी आपण ट्रॅव्हल करतो ती म्हणजे मुंबई दर्शनची बस.
उद्यान, राणीचं बाग. मुंबईची बस.
तर ती बस डबल डेकर सुद्धा होती पूर्वी, ती बंद झाली, आता एसी बसेस सुरू झाल्या.
हो, हो, बंद झाली आता एसी बस.
हे सगळं कसं उभं केलं, म्हणजे कुठल्या कुठल्या कशा कुठल्या वस्तू यूज करून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उभ्या केल्या?
जसं का तुम्ही झाड पाहताय, तुम्हाला वाटत असेल की लाकूड आहे किंवा काय आहे, पण ते टोटली आपले न्यूजपेपर असतात ना, त्याने तयार केलेलं आहे.
हा हा हा. ओ, वाव.
जे आपले रोल्स असतात, टिश्यूचे रोल्स असतात, टॉयलेट पेपरचे रोल्स, त्या रोलनी आपलं त्यालावरती न्यूजपेपर चिटकून ते उभारलेलं आहे.
हा
त्याच्यात तारी आहेत, फांद्यांसाठी ते तारी यूज केले आहेत.
हा. अच्छा. आणि या सगळ्या गोष्टी कशा काय म्हणजे हळूहळू तुम्ही तयार केल्यात? आता पेंग्विन सुद्धा दिसतायत तिथे, अगदी ते पाण्यामध्ये आहेत असं वाटतंय, ते रिअल वाटतंय, तर ते कसं केलं तुम्ही?
पेंग्विन्स माझे हो. ते एक जेली वॅक्स म्हणून येतं, ते आपण गरम करून ते आपण ओतलं की ते जेली अगेन जेली होतं, ते जेलीच येतं.
हा हा. ओके.
मग त्याला पाण्यात गरम केले आणि ते पाण्यासारखा त्याचा इफेक्ट येतो.
हम्म हम्म. नाईस.
अगेन आपण कशात टाकल्यावर परत ते जेली इफेक्ट होतो.
ओके. इथे फिश सुद्धा ठेवलेत तुम्ही त्या टँक मध्ये.
हो. रिअल फिश ठेवलेत.
<chuckles> कुठले फिश आहेत ते?
त्याला गप्पी मासे असे म्हणतात.
अच्छा.
हां, आणि निऑन फिश म्हणून म्हणतात आणि गप्पी मासे म्हणतात. तर ते बारीक बारीक आहेत, ते ठेवलेले आहेत आम्ही. एक 8-10 मासे आहेत त्याच्यामध्ये.
खरंच खूप सुंदर पद्धतीने केलंय. आणि बाप्पाची मूर्तीचं आपलं वैशिष्ट्य तर आहेच, ते बालगणेश असतो दरवर्षी.
आहे दरवर्षीप्रमाणे. हो.
यावर्षी काय कन्सेप्ट घेऊन बाप्पाची मूर्ती साकारायला दिली?
यावर्षी मी असा खोडकर दाखवलाय जरा, की मुंबई दर्शन करायला आले त्यांच्या हुंदरांबरोबर. तर तुम्ही पाहू शकता त्यांनी एका हुंदरांची शेपटी पकडली आहे.
हा हा.
तो मोदक घ्यायला पळत होता, तर त्यांची शेपटी, त्याच्यात दुसऱ्याचा फायदा झालाय, तर त्यांनी मोदक खाऊन घेतला आहे.
हा. <chuckles> हा. <chuckles>
आणि ते तुम्ही तिसऱ्याचं बघता, ते हातात घेतलंय, तर ते मोदक त्यांनी सोंड्यात ठेवून त्यांना चिडवत आहेत.
येस. चिडवतात.
आणि ते बघितलं, तो चौथा बघितला तर ते मोदक घेण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत, म्हणजे कधी मोदक भेटते असं. आणि त्यांचं तुम्ही फेस जवळून बघाल तर असं खोडकर जीभ वगैरे दाखवली आहे, असं खोडकर दाखवलं आहे.
इथे वरळी, वांद्रे वरळी सागरी सेतू सुद्धा तुम्ही उभा केलाय, म्हणजे खरंच खूप रिअल वाटतंय ते.
ते तुम्ही पिलर्स बघाल तर ते तर माझे स्ट्रॉ जे असतात आपले पेपर स्ट्रॉ, त्याचे आहेत.
हा. हा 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 हा. येस.
आणि ते तुम्ही जे थ्रेड बघताय ते आपले नॉर्मल धागे असतात ना, त्याने केलेले आहे.
हा. ओके. म्हणजे तुम्ही सगळं इको फ्रेंडली कन्सेप्ट घेऊनच केलं.
म्हणजे मोस्टली मी अवॉइडच करते.
ओके.
माझं मोस्टली मी अवॉइडच करते, जेवढं होईल तेवढं इको फ्रेंडली.
हा.
पण काही फेविकॉल्स आहेत, ते सगळ्या गोष्टी तर लागतातच.
नक्की.
पण माझा हा डेकोरेशन दरवर्षी इकडून गावी जातो, गावावरून पण 2-3 घरी फिरतो.
ओके. अच्छा, म्हणजे 2-3 वर्ष तो फिरतो.
हां, तो फिरत असतो असं.
अच्छा. ओके. मग तो फुल्ली इको फ्रेंडलीच होतो.
फुल्ली इको फ्रेंडली होतो.
<chuckles> हे म्हातारीचं बूट आहे. आता सध्या मध्यंतरी बातमी होती म्हातारीचं बूट रिनोव्हेशनसाठी बंद होणार आहे.
हो.
मुलांना ते बघायला भेटणार नाही, पण इथे जर Ganpati दर्शनाला आले किंवा त्यांनी हे व्हिडिओ पाहिले तर नक्कीच त्यांना रिअल म्हातारीचं बूट बघायला मिळेल.
नाही, बरेच बरेच मुलं आली आहेत, लहान पोरं.
<chuckles> हां, हां, हां.
त्यांना त्यांना बघायला नाही, ते आता मम्मी वडिलांना बोलतायत, की "आई, आपण जाऊया बघायला, आपण जाऊया इकडे, हे कुठे आहे, हे मला बघायचंय, ते कुठे आहे?"
हां, हां, हां. ओके.
तर आम्हाला पण असं वाटतं आम्ही केलेलं, हां बाबा, सक्सेस झालं असं.
साधारणतः किती दिवसांचं आहे बाप्पा आपल्याकडे?
बाप्पा आपल्याकडे अनंत चतुर्थीपर्यंत आहे, 11 दिवसाचा. दरवर्षी 11 दिवसाचाच असतो.
किती लोकांनी व्हिजिट केला आतापर्यंत?
व्हिजिट तर भरपूर लोकांनी केली आहे. ॲक्चुअली दरवर्षी एवढा व्हायरल होत नाही.
<chuckles> हां.
यावेळी माझा बाप्पा खूपच व्हायरल झाला आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर रात्री 3-3:30 ला सुद्धा कॉल येतात. काल परवाच्या दिवशी तर 2 गाड्या भरून फॅमिली आले होते.
ओके.
2:30 वाजलेले लिटरली.
अरे वाह!
पण आम्ही नाही घेणार होतो, पण त्यांनी खूप रिक्वेस्ट केली, तर आम्ही बोललो की जाऊया. आम्ही पण जागेच होतो, तर आम्ही त्यांना येऊन दिलं.
हं.
तर त्यांना पण इतकं आवडलं. ते आता बोलतात ना, आम्ही आमची अजून फॅमिली आणू. आम्ही बोललो ठीक आहे या, पण थोडं टाईम लिमिट्स आहे ते, because घरचं आहे ना Ganpati.
<chuckles> नक्कीच. इथे तुम्ही तारापोरवाला मत्स्यालय जे आहे, ते अगदी हुबेहूब उभं केलंय.
हं.
हे जे बोर्ड वगैरे यूज केलाय त्यामध्ये ते काय आहे नेमकं आणि कसं इतक्या ज्या सगळे बारकावे आहे ना, ते कशा पद्धतीने मांडले तुम्ही ते सांगा?
हं. सनबोर्ड आहे ते.
<chuckles>
ते सगळं सनबोर्डने केलेलं आहे आम्ही. हे तुम्ही बघाल तर ग्रास आहे हे.
अच्छा. हां, हां, हां.
हां, ते आम्ही रेडीमेड काहीच यूज नाही केले, सगळे हँडमेड आहे.
ओके. ओके.
प्लास्टिक पण नाही आहे. हे आपले हे असतात ना ग्रास, हे पण आम्ही शीट पण आमची रियुजेबल आहे.
हां, हां.
आम्ही एव्हरीवेअर तुम्ही बघत असाल की कुठे ना कुठे आम्ही युजच करतो.
ओके. येस. हे म्हातारीचं बूट आहे, ते कसं तयार केलं?
हं. सनबोर्डने केलं आहे ते.
अच्छा.
सनबोर्ड म्हणून एक मटेरियल येतं, त्याच्याने केलं. म्हणजे मोस्टली तेच सनबोर्डचंच आहे.
नाही, हे कन्सेप्ट तुम्ही डोक्यात 6 महिन्यांपूर्वी आणली.
हो, 6-8 महिन्यापूर्वी.
पण मग तुम्ही हे सगळं बघण्यासाठी प्रॉपर वेळ दिला असणार.
हो, वेळ तर भरपूर द्यावा लागतो. मीटिंग्स होतात, परत आर्टिस्ट बरोबर भेटावं लागतं.
हां. ओके.
आर्टिस्ट असतात, केतन डुडवलकर म्हणून माझे आर्टिस्ट, त्यांचे असिस्टंट ऋत्विक जाधव म्हणून आहेत. तर त्यांच्याबरोबर भेटून म्हणजे 10-10 कॉन्सेप्ट असतात आणि Ganpati म्हटलं की एक श्रद्धा पण असते.
अच्छा. हं.
नुसतं कॉन्सेप्ट करून चालत नाही. कोणाचं मन दुखवलं नाही पाहिजे, कोणाचं काही दुखवलं नाही पाहिजे, म्हणजे कोणाला हर्ट नाही झालं पाहिजे.
बरोबर.
त्या सगळ्या बारीकी गोष्टी पण घेऊन आम्हाला सगळं बघावं लागतं.
तर तुम्ही मग हे आर्टिस्टकडून तयार करून घेतलंय की तुम्ही स्वतः पण तयार?
आर्टिस्ट करून तयार करून घेतले. आम्ही स्वतःही करतो मदत, असं नाहीये.
हां. हां, हां, हां.
आम्ही स्वतःही करतो, पण आर्टिस्ट हा आर्टिस्ट आहे.
येस.
म्हणजे त्यांच्याकडनं आयडियाज घेऊन सगळं करून ते ते असतात.
हं, हं.
तेही स्वतः त्यांचे तर 3-4 नाईट्स पण होतात इकडे.
ओके.
हे सगळं तयार करायला किती दिवस गेले आणि किती खर्च आला?
खर्च तर बाप्पासाठी तर आम्ही काय सांगू नाही शकत, कारण आम्ही कधी म्हणजे असं केलंच नाही.
अच्छा. हां, हां.
त्याच्यासाठी तो आम्हाला देणार आहे, त्याचं काय म्हणून आम्ही खर्चाचं तर मी तुम्हाला नाही सांगू शकत. बट ठीक आहे, आम्ही जे काय करतो ते खऱ्या मनाने करतो आणि खऱ्या श्रद्धाने.
किती दिवस लागले?
1.5 ते 2 महिने लागले.
ओके. जे आलेले प्रेक्षक होते किंवा भाविक होते बाप्पाच्या दर्शनासाठी आणि हे सगळं बघण्यासाठी, तर त्यांच्या काय रिएक्शन्स होत्या?
त्यांना म्हणजे जावसंच वाटत नव्हतं लिटरली.
<laughs>
तर पण पब्लिक पण हलायलाच रेडी नसते म्हणजे, आणि त्यांनाही असं फील होतं की घरी आहे, सॉरी आम्ही थोडा वेळ, मला जायची इच्छा नाही होत आहे.
बरोबर. हां, हां.
आम्ही म्हणतो, नाही ठीक आहे, तुम्ही बघा, तुमचा वेळ घ्या, असं.
<chuckles> खरंच म्हणजे मी पण जेव्हा इथून एंट्री केली ना, तर मला पण असं बघता क्षणी भारावून गेली मी खूप. <laughs>
सगळ्यांचं तसंच होतं. आणि खूप असं श्रद्धेने बोलतात, बाप्पाला बघितल्यावर, त्यांचे डोळे बघितल्यावर असं वाटतं हलावंच नाही, असे रिअलिस्टिक वाटतं, म्हणजे असं वाटतं बोलतायत ते आपल्यावर खेळतायत असं वाटतं.
हां, हां. हो. इको फ्रेंडली बाप्पासाठी काय आवाहन कराल, जे दरवर्षी बाप्पांना विराजमान करतात त्यांना?
मी तर हेच बोलेल, जेवढं होईल तेवढं शाडूची मातीचाच उपयोग करा. कारण आपण बघतो की POPच्या मूर्त्या काय होतं त्यांचं नंतर.
हां, हां, हां. नक्कीच. हां.
आपण 10 दिवस जीवापार आपण एवढं सांभाळतो, 10 दिवस, कोण 1.5 दिवस, कोण 2 दिवस बसवतो. पण माझं असं म्हणणं आहे की ते विसर्जनानंतर पण आपल्या मनात राहिले पाहिजे. म्हणजे आपल्याला असं वाईट नाही वाटलं पाहिजे की मूर्त्यांचे काय हाल होत आहेत वगैरे.
बरोबर.
तर ही माती बघाल तुम्ही, हे 1.5 ते 2 तासात पूर्ण माती होऊन जाते, एकदम विगळून जाते ती.
बाप्पाचं डेकोरेशन जे केलं जातं, त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्लास्टिक वापरलं जातं.
हो.
तर ते अव्हॉइड करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे?
ते आता तुम्ही बघाल तर माझे प्लास्टिक फक्त ही माणसं आहेत. ती मी गेल्या वर्षी T20चा देखावा दाखवलेला, त्याच्यातलीच माणसं आहे.
हां.
ही रियुजेबल आहेत, मी ही रियूज करणार, ही मी ना टाकून देणार आहे ना. मी लास्ट इयर तर मी 1500-2000 माणसं दाखवलेली, त्यातली मी किती जणांना दिली पण जे लोकांना पाहिजे होती, ज्यांनी मेसेज केला मला, त्यांना मी देऊन पण टाकली की तुम्ही पण यूज करा, परत आणून द्या पण तुम्ही पण यूज करा, म्हणजे फेकण्यातही नको जाऊ द्या.
हं, हं. ओके. हं. नक्कीच.
तर माणसांची ती फिनिशिंग ती येणार नाही आणि एवढी माणसं दाखवायची तर तेवढा वेळ म्हणजे ते खूपच वेळ जाईल, तेवढा आर्टिस्टला वेळ पण देता येत नाही.
बरोबर. येस.
आणि माझं पण घर असल्यामुळे तेवढा तेवढा आम्ही बुकड, म्हणजे तेवढा वेळ मग बुकटच होतो. आता माझे 15 ते 20 दिवस घरी असतात, बाकीचं काम ते लोकं स्टुडिओमध्ये करतात, पण त्यानंतर जे घरी करतात 15-20 दिवस, त्यातच माझा पूर्ण हॉल पॅक्ड असतो त्याला, कारण ते हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, तर पूर्ण हॉल असा भरलेला असतो, तर तेवढ्या दिवस पण आम्ही करू नाही शकत.
ओके.
पण हां, मी माझ्याकडे त्याच्या सोडून माझ्याकडे काही प्लास्टिकचा उपयोग नाही आहे.
तर ते तुम्ही लास्ट टाईम बनवून घेतले होते?
नाही, विकत घेतले होते.
अच्छा.
हां, विकत घेतले होते.
तर मातीचे बनवून मिळतात मिनिएचर्स पण ना?
मातीचे मिनिएचर्स येतात, पण ती ही फिनिशिंग नसते आणि ते भरपूर हेवी होतात.
अच्छा. हां, हां.
ते आपण नाही इथे हे करू शकत आणि एवढे बारीक येत नाही, ते थोडे मोठे साईजचे.
ओके.
माझे मिनिएचर प्रमाणे मला हेच माणसं हे होतात.
बरोबर. खरंच खूप सुंदर पद्धतीने हे तयार केलं तुम्ही. आता पुढच्या वर्षासाठी काही कन्सेप्ट आहे डोक्यात?
हो, हो. पुढच्या वर्षी तर आमचं असं चाललंय की पूर्णच हॉल यूज करायचं.
हां.
हे जसं एवढं आहे तसं म्हणजे पूर्ण असं हॉलमध्ये येतात, असं कुठे मोठ्या म्हणजे मंडळात वगैरे.
ओह my God! Wow! <chuckles> हं.
आता पण लोकांना तेच घरी आल्यावर त्यांना अरे आम्हाला सॉरी सॉरी आम्हाला वाटलं मंडळ आहे म्हणून आम्ही आलो, तसं पण त्यांना मंडळाचंच वाटतं. पण आम्ही नेक्स्ट इयर आम्ही विचार केला थोडासा पूर्ण हॉल म्हणजे डेकोरेशनसाठीच करायचं.
<chuckles> हं. खरंच म्हणजे गेल्या 2-3 वर्षांपासून मी जेव्हापासून तुमच्याशी जॉइन झाले, तर मी बघितलं तर ते छोटं होतं, यावर्षी मोठं झालंय जरा.
मोठं <chuckles> अजून मोठे मोठे
म्हणजे बाप्पा मोठा होत चाललाय. कुठल्या स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेत असतात?
बऱ्याच स्पर्धांमध्ये भाग घेतल्यात आम्ही, बऱ्याच त्याच्यामध्ये आमचा नंबरही आला आहे.
अच्छा. ओके.
फर्स्ट नंबर वगैरेच आले आहेत. बरेच आहे. माझा बाप्पा आहे, LG हिंग म्हणून आहेत, बरेच आहेत, मला आठवत पण नाही.
हां.
10-12 स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतलेला आहे.
यावर्षी कुठल्या स्पर्धांमध्ये?
तेच 10-12 वर्ष फॉर्म्स भरले, 2चे रिझल्ट आले, दोन्हीमध्ये पहिला नंबरच आलाय.
अच्छा. ओके. अरे वाह! अभिनंदन.
So thank you.
<chuckles>
So आता पुढचे रिझल्ट आफ्टर अनंत चतुर्थी असतात, तर ते तेव्हा कळतील.
अच्छा. कुणी अभिनेता ते व्हिजिट करून गेले तिथे?
नाही, अभिनेता आता मला आजच फोन आलेला एकाचा, ज्याच्यात आमचं कॉम्पिटिशनमध्ये आम्ही जिंकलो आहे, तर त्यांचं प्राइज डिस्ट्रीब्युशनसाठी समीर चौगुले येणार आहेत आमच्या घरी.
अच्छा. हां, हां. अरे वाह! छानच.
असं.
<chuckles> त्यांना पण नक्कीच आवडेल अशीच संकल्पना तुम्ही इथे मांडली आणि प्रत्येकाला मनात भरेल हा बाप्पा, अशी संकल्पना आहे.
हो. हो.
वर्षानुवर्ष कुणी हे विसरू नाही शकणार बाप्पा.
विसरू नाही शकत. खास करून त्यांचा चेहरा तर नाही विसरू शकत.
<chuckles> खरंच.
त्याचं आम्हाला विसर्जन करतानाच आम्हाला इतकं म्हणजे जीवावर येतं ना, लिटरली रडायला येतं.
हां.
म्हणजे असं वाटतं नाही, नाही विसर्जनच नाही करायचं.
खरंच त्यामागची मेहनत पण 6-7 महिन्यांपासूनची असते, तर ते ते एक-एक गोष्टीमधून बाप्पाला जीव लावत गेलेलो असतो आपण.
हो. आणि जीवापाड प्रेम करतो आणि ती गोष्ट विसर्जन करायची तर फार, पण काय आहे ते पुढच्या वर्षी येणार आहे हे मनात असतं की हा चला पुढच्या वर्षी येणार आहे.
<laughs> <chuckles> तर आता पुढच्या वर्षासाठी कशी तयारी करणार? कुठून करणार सुरुवात? <chuckles>
सुरुवात आमची जानेवारीपासूनच होते.
अच्छा.
हां, मागे Ganpati गेले की आम्ही आमच्या भाद्रपदला चालू करतो.
हां. ओ
म्हणजे मूर्ती आम्ही तेव्हाच बुक करतो. जशी मागे Ganpati ची झाली की आम्हाला मूर्ती बुक करावी लागते.
हां, हां. हं.
मूर्तिकारी रमेश चेतन कांबळे म्हणून, चेतन रमेश कांबळे म्हणून आहेत. 90 फीटला त्यांचं वर्कशॉप आहे.
हां. ओके.
खूप छान, म्हणजे खूप क्रिएटिव्ह आहेत ते. मी त्यांना फक्त कन्सेप्ट सांगितलेला की आमचं मुंबई दर्शन आहे, बाप्पा झाडाखाली बेंचवर बसलेले आहेत, हे मला दाखवायचं आहे.
हं.
हे हुंदराचं वगैरे सगळं कॉन्सेप्ट त्यांनी त्यांच्या डोक्याने केलं आहे.
खूप सुंदर केलंय. म्हणजे बाप्पामध्ये पण आहे ना, ते जे स्किनवरची कुठली सुरकुती हवी, कुठे हवी, कुठे प्रॉपर म्हणजे बालगणेश कसा दिसायला हवा.
डिम्पल, हां. 2 पोनीटेल पासून ते त्यांची तेवढंच, म्हणजे त्यांना दागिने पण तेवढेच.
हा, ते केस सुद्धा किती रिअल वाटतंय अगदी.
हो. तुम्ही डोळे पण बघाल तर एकदम रिअल असे वाटतात, असे एकदम लहान बाळासारखे.
<laughs> मस्त केलंय कन्सेप्ट. तर आता तुमच्या पुढच्या वर्षाच्या बाप्पासाठी तुम्हाला शुभेच्छा. तर अशा पद्धतीने जान्हवीताईंनी हा बाप्पा साकारलाय आणि तुम्हाला सुद्धा हा बाप्पा कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि सायन येथील प्रतीक्षा नगरमध्ये हा बाप्पा विराजमान आहे, अजून 3-4 दिवस आहेत दर्शनासाठी.
हो, आहे. अनंत चतुर्थीपर्यंत.
तर तुम्ही सुद्धा नक्कीच या ठिकाणी दर्शनाला येऊ शकता बाप्पाच्या. Thank you.
Thank you.